शेतरस्ता चळवळीच्या वतीने राज्यभर शिवपानंद शेतरस्ते खुले व्हावेत, शेतकऱ्याचा दळणवळणाचा प्रगतीचा मार्ग खुला व्हावा या संदर्भात जनजागृती जन आंदोलन या ठिकाणी चालू असताना या ठिकाणी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय कार्यालयामध्ये या ठिकाणी आम्ही पेरू आंदोलन शेतकऱ्यांनी उपस्थित राहून दिलं केलं. त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांनी आमचा प्रेमाचा पेरू घेतला आणि सगळ्या शेतकऱ्यांना महाराजस्व अभियंता जिल्हाधिकारी प्रत्येक तहसीलवर राबवण्यासाठी आदेश काढण्यासंदर्भात या ठिकाणी सूचना करण्याचे चार वाजता परिपत्रक देण्याचे यांनी आम्हाला जाहीर केले. अनेक शिवरस्ते शासन निर्णय आहेत, शासन निर्णय मागील सरकारने काढला, या सरकारने काढला, परंतु त्याची अंमलबजावणी होत नव्हती आणि त्याची अंमलबजावणी व्हावी, शेतकऱ्याला मोफत मोजणी व्हावी, मोफत संरक्षण मिळावं आणि शेतरस्ता मिळावा, त्याच्या हद्द निश्चिती व्हाव्यात आणि नकाशावरचे जे रस्ते आहेत त्याला नकाश गाव नकाशावर घ्यावं गट नकाशांना आणि त्यानंतर जे काही तहसीलमध्ये जे रस्ता केसेस चालू आहेत त्या शून्य करावे या संदर्भात मागणी केली असता जिल्हाधिकाऱ्यांनी नगर जिल्ह्याचा एक आदर्श घेऊन महाराजस्व अभियान या ठिकाणी राबवण्याचं सांगितलेलं आहे. शरद पवळे.
करायचं काय? या प्रशासनाचं करायचं काय? भारत माता की जय! जवान जय जवान जय जवान! शेत तेथे रस्ता, शेत तेथे रस्ता, गाव तेथे समृद्धी, गाव तेथे समृद्धी, गाव तेथे समृद्धी.
हातावर कारवाई होती सर. आणि त्या ठिकाणी शेवटचा शेतकरी अडकून पडतो आणि ज्याने अडवले तर तो मजेत राहतो आणि प्रशासकीय न्यायालय सगळा संघर्ष आरोग्य धोरण चाललंय. त्याच्यानंतर आपण जे काही रस्ता केसेस जे काही आहे तहसील कार्यालयामध्ये तातडीने निकाली काढण्यात याव्यात आणि ग्राम शासन निर्णयाप्रमाणे ग्राम क्षेत्रस्थ समिती प्रत्येक गावोगावी स्थापन करण्याचे जिल्हाधिकारी तहसीलदारांमार्फत आपल्या मार्फत आदेश द्यावे आणि चालू वहिवाटीचे अनेक रस्ते तर त्याचे नकाशावर नोंदी नाही आणि काही जण त्यातलं आणि नकाशाच्या मोजणी
एवढे एकच जागी
नाही नाही.
कसं घेता पहिले पेरू घेता.
निवेदन.
निवेदन सोबत ठीक आहे. पेरू खा आधी, गोड. कलेक्टरचं या परिपत्रकाप्रमाणेच आमच्या जिल्ह्यातही परिपत्रक.
एक लक्षात आणून आता आमचं हे जे आपली एस सी ऑफिस आहे, ते दाखल सुद्धा आम्ही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.